हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे ऑल इन वन Mansi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत खमंग असे साबुदाण्याचे थालीपीठ, उपवास स्पेशल रेसिपी. तर त्यासाठी सर्वात पहिला इथे घेतलेले आहेत आपण साबुदाणे. इथे मी वाट्यांप्रमाणे 2 वाटे साबुदाणे घेतले आहेत आणि ते पाण्यातून एकदा स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून त्यात काही कचरा असेल तर तो निघून जाईल. आता साबुदाण्यामध्ये पाणी तेवढेच घालायचे आहेत जेवढे साबुदाणे भिजतील. जास्त पाणी इथे नाही वापरायचे आहे, कारण आपण हे साबुदाणे थालीपीठसाठी भिजवतो आहे. आणि आता हे साबुदाणे आपल्याला रात्रभर किंवा मग शक्य नसेल तर कमीत कमी 5-6 तास तरी हे साबुदाणे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. तर इथे रात्रभर साबुदाणा पाण्यात भिजत ठेवला होता. आता आपण चेक करूया, साबुदाणे छान फुलले आहेत आणि अगदी चिरडल्यावर ते सहजरित्या चिरडले जात आहेत, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित फुललेला आहे, पाण्यात छान मुरला आहे तो. तर आता हे सर्व साबुदाणे आपण पसरत ताटामध्ये काढून घेऊया आणि अगदी थोडं त्यांना कुस्करून घेऊया छानपैकी, कारण जेणेकरून थालीपीठचे पीठ एक छान तयार होईल. आपल्याला थालीपीठ थापताना ते व्यवस्थित थापता येईल. तर साबुदाणा असा एक व्यवस्थित कुस्करून घेतला म्हणजे हातानेच. तर आता दुसरे साहित्य बघूया. तर 2 वाटी साबुदाणे आपण घेतले होते, तर त्याला इथे पहा 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याला किसून घेतलेले आहे. पाऊण वाटी असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि मग अर्धी वाटी इथे वरीचे तांदूळ आहेत ते मी मिक्सरला एकदा फिरवून घेतले आहेत, ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर तुमच्याकडे वरीच्या तांदळाचं पीठ असेल तर तेही डायरेक्ट यूज करू शकता. 1 चमचा मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे मी आणि त्याशिवाय इथे चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता सर्व पदार्थ एक एक करून या साबुदाण्यामध्ये आपण ॲड करायचे आहेत. तुम्ही इथे हवं तर लिंबूचा रसही ॲड करू शकता, त्यानेही थालीपीठला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता हे सर्व पदार्थ मिक्स करून हे पीठ आहे ते एक छान एकजीव करून घेऊया, जे थालीपीठ म्हणजे साबुदाणा. आता हे जे वरीचे तांदूळ आहेत ते मी सुरुवातीला 4 चमचेच मिक्स करणार आहे आणि त्यानंतर जर आपल्याला वाटलं की आपलं मिश्रण थोडंसं पातळ किंवा जास्त घट्ट आहे तर त्याप्रमाणे आपण ते आणखीन एक्स्ट्रा वापरू, पण सुरुवातीला मी 4 चमचेच घेतले आणि आता हे जरा मी मिक्स करून घेते सगळं व्यवस्थित. तर पीठ मला थोडंसं नरमच वाटतंय, त्यामुळे 2-3 चमचे अजून ते वरीचे तांदूळ मी जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते आणखीन ॲड करते आणि फायनली आता याला पुन्हा एकदा व्यवस्थित छान मिक्स करून घेते थालीपीठसाठी. तर पीठ थोडं जास्त एकदम नरमही नाही आणि जास्त घट्टही झालं नाही पाहिजे, आपल्याला ते थापता येईल अशी त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर पीठ व्यवस्थित झालेलं आहे, याला 10 मिनटं एक झाकून ठेवूया आणि लगेचच आपण थालीपीठ करायला घेणार आहोत. तर आता 10 मिनिटांनंतर पहा पीठही छान मुरले आहेत, त्यात सगळे जिन्नस आहेत साबुदाण्यामध्ये, त्या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये छान मिक्स झाले आहेत. तर आता थालीपीठ थापण्यासाठी इथे एक रुमाल घेतला आहे, तुम्ही कोणतेही सुती कापड घेऊ शकता आणि थापण्यासाठी खाली मी पळपटचा वापर केलेला आहे. पण हा जो कपडा आहे म्हणजे रुमाल, तो मी पाण्यात व्यवस्थित त्याला एकदा भिजून घेतलेला आहे थोडं, आणि आता पाण्याचाच हात थोडासा थापून थापून आपण हे थालीपीठ थापणार आहोत. तर पहिला कापडावर थोडंसं मी पाणी हातानेच असं पसरवून घेते, जेणेकरून आपल्याला थालीपीठ पसरताना ते व्यवस्थित पसरले जाईल. आता पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा करून घेऊया, जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल तसा. इथे आपल्याला तेलाची गरज लागणार नाही आहे थापताना, पाण्याच्याच सहाय्याने आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे. तर आता हाताच्या बोटांना पाणी लावत लावत मी ह्याला सर्व बाजूने असे हलकेच करत गोल गोल करत मी पसरत घेणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही आपल्याला थालीपीठ थापायचे नाही आहेत, जेणेकरून ते शेकताना व्यवस्थित शेकले जाईल. तर पहा, तुम्हाला दिसत असेल एवढ्या कमीत कमी बस एवढी जाडीचं मी असं थालीपीठ थापलेलं आहे, कारण ते शेकताना व्यवस्थित शेकलंही जाईल. तर आता थालीपीठ आहे त्यामुळे मध्यम आकारात एक असं हे होल करते पाण्यानेच आणि आता लगेचच आपण हे पॅनवर शेकायला घेऊया. तर पॅनवर हे टाकताना तुम्ही जो रुमाल आहे तो असा पालथा करा आणि वरून थोडंसं त्याला हलक्या हाताने प्रेस कराल, लगेच तुमचे थालीपीठ त्या पॅनवर थापले जाईल. आणि आता ह्याला दोन्ही बाजूने आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 1 मिनटं खालची बाजू शेकायला लागेल आणि 1 मिनिटानंतर आपण पलटवून तिला थोडंसं तेल तूप लावून दुसरी बाजूही त्याची आपण परतून घेऊया. इथे तुम्ही तुपाचाही वापर करू शकता हे थालीपीठ भाजण्यासाठी किंवा तेलाचाही वापर करू शकता. स्पेशली जर उपवासासाठी आपण करत असू तर आपण इथे तुपाचाच वापर करणार आहोत. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने थोडं गोल्डन ब्राऊन असं होईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. खूपच पटकन एक 3 ते 4 मिनिटात आपलं हे थालीपीठ एक थालीपीठ भाजून होतं आणि खूपच छान टेस्टी खमंग असं लागतं. तर आता उरलेलेही थालीपीठ मी असेच थापून व्यवस्थित त्यांना भाजून घेते. ही थालीपीठ तुम्हाला कसे साबुदाणा आहे त्यामुळे तुम्ही उपवासाला इथं खाऊ शकता, पण उपवासाशिवाय तुम्ही ब्रेकफास्ट किंवा न्याहारीसाठी पण हे थालीपीठ खाऊ शकता. याच्याबरोबर नारळाची मस्त चटणी आणि किंवा मग दही त्याच्याबरोबरही थालीपीठ खूप छान लागतं. तर मग आपण याच्याबरोबर चटणी करणारच आहोत, पण उपवासाची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी फक्त खोबरं, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि त्यातच मग थोडंसं दही ॲड करणार आहे मी 2 चमचे आणि चवीनुसार मीठ. तर तुम्ही जशी उपवासाला चटणी बनवत असाल तशी तुम्ही इथे बनवू शकता. आणि थोडासा अर्धा चमचा मी लिंबाचा रसही ॲड केला आहे आणि मिक्सरला चटणी वाटून घेतलेली आहे. तर आपली चटणीही रेडी आहे. तर आता रेडी आहे आपले खमंग असे थालीपीठ आणि त्याच्याबरोबर नारळाची चटणी. तर मग आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.